सर, काय आता परिस्थिती आहे, काय घटना होती?
आज सकाळी 9:15च्या सुमारास डोंबिवली फेज 2 MIDCमध्ये इंडो अमाइन एक कंपनी आणि मालदे कॅपॅसिटर या दोन कंपन्यांच्या तिथं आग लागली आणि त्याच्यामुळं एका सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्याच्यामुळं थोडीशी आग वाढली. परंतु आत्ता आपण स्वतः बघत असाल की KDMCच्या फायर ब्रिगेडच्या टीमनं ती संपूर्ण आग आत्ता सध्या आटोक्यात आणलेली आहे आणि परिस्थिती 100% नियंत्रणात आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी जी काही झालेली आहे, जीवितहानी झालेली नाही. जी काही वित्तहानी झालेली आहे त्याच्याबद्दलचा पंचनामा वगैरे करण्याची कार्यवाही करण्यात येणार.
सर, आपल्या वतीने म्हणजे आजूबाजूची परिसरातील जे कंपन्या आहेत त्यांना काय सूचना करण्यात आली आहे, लोकांना काय सूचना करण्यात आली?
आजूबाजूच्या ज्या कंपन्या आहेत त्यांचं व्हॅकेट करण्यात आले होते. तिथून जे काही लोक तिथं कामाला होते त्यांचं 100% स्थलांतरित करण्यात आले होते. जशी आग सुरुवात झाली तशीच, त्याच्यामुळं जीवितहानी कोणतीही झालेली नाही.